पितृपंधरवाड्यातील सात तिथी सर्वात महत्त्वाच्या, ऐका महत्त्व आणि काही मान्यता. पितृपंधरवाड्यातील सात तिथी सर्वात महत्त्वाच्या, पहा महत्त्व आणि काही मान्यता. आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. माता पिता निकटवर्तीयांच्या मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजेच श्राद्ध. सन दोन हजार चोवीसमध्ये अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर.